नमस्कार, मी सतीश कुलकर्णी, संपादक अक्कलकोट स्वामी दर्शन. अधूनमधून मला अक्कलकोटच्या संदर्भात फोन येत असतात. काल परवासुद्धा मला एक अत्यंत तळमळीचा फोन आला आणि त्याने मला सांगितलं, कुलकर्णी, अक्कलकोटला स्वामी समर्थ आहेत का? असा प्रश्न विचारल्यानंतर मी त्याला म्हटलं, बाबा असं का विचारता तुम्ही? तर तो म्हटला की तुम्ही एकदा अक्कलकोटला जाऊन या, कारण अनुभवल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही. आणि खरंच मी गेल्या पाच वर्षामध्ये अक्कलकोटला गेलेलो नाही. माझ्या घरापासून तीस किलोमीटर अंतरावर अक्कलकोट आहे. मी जायला पाहिजे, परंतु काही कारणास्तव मी जात नाही, कारण स्वामीच माझ्याजवळ आहेत. परंतु त्याच्यासह अनेकांनी मला काही पत्र पाठवली, माझ्या व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज पाठवले आणि त्यांनी अक्कलकोटबद्दल नाराजी व्यक्त केली आणि मला सांगितलं की सध्या स्वामी समर्थ अक्कलकोटला नाहीत, तुम्ही अनुभव घ्या. कारण आजकाल भाविक जागरूक झालेत. असंख्य भाविक शेगावला जातात, गोंदवलेला जातात आणि अन्य तीर्थक्षेत्री जातात येतात. प्रत्येकाला वाटतं की शेगावसारखं आणि गोंदवलेसारखं इतर महाराष्ट्रातील देवस्थानं व्हायला पाहिजे, नागरिकांना आनंद मिळायला पाहिजे, स्वच्छता पाहिजे, शिस्त पाहिजे, अमुक आणि तमुक. परंतु मी सर्व भक्तांना सांगतो की गेल्या पाच वर्षात मी अक्कलकोटला गेलेलो नाही, पण एकोणीसशे बहात्तरपासून मी अक्कलकोटला जात आहे. मी त्या मंदिरामध्ये क्रिकेट खेळलो आहे, गोट्या खेळलो आहे, पळापळी खेळलो आहे. मी जेवढं अक्कलकोट अनुभवलं आहे तेवढं क्वचितच कोणीतरी अनुभवलं असेल, कारण माझं लहानपण अक्कलकोटच्या मंदिरात गेलं असं म्हणायला हरकत नाही. कारण मी ज्या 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 ज्यावेळी सोलापूरला यायचो तेव्हा अक्कलकोटला जायचो. मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ तिथं माझा वावर असायचा. त्यानंतर ते पुढं दोन हजारपासून डेव्हलप होत गेलं आणि आज अत्यंत मोठं स्थान झालेलं आहे. स्वामी तिथं आहेत. स्वामींनी सांगितलं, हम गया नहीं जिंदा आहे. हे जरी सत्य असलं तरी नागरिकांना जो अनुभव येतो तो फार महत्त्वाचा आहे. नागरिक अत्यंत तळमळीने सांगतात की अमुक व्हायला पाहिजे, तमुक व्हायला पाहिजे. पण मी एक ठरवलं की आपण कुठल्या देवस्थानच्यामध्ये काही पडायचं नाही, कारण आपण चांगल्या भावनेने सूचना करतो, आपला हेतू चांगला असतो, पण लोकं त्याचा गैरअर्थ काढतात आणि मग वितंडवाद चालू होतो. मला सर्व गोष्टी माहिती आहेत आणि त्या भावनेने मी एकोणीसशे बहात्तर साली जेव्हा जायला लागलो आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला अक्कलकोट स्वामी दर्शन नावाचा अंक सुरू झाला. आज शेहेचाळीस पंचेचाळीस वर्ष मासिक निघतं आहे. अक्कलकोट स्वामी दर्शन म्हटल्यानंतर कुलकर्णी हे त्याला नाव जोडलेलं आहे, कारण अक्कलकोट कुणाला माहिती नसताना आमच्या दादांनी अक्कलकोटचा प्रचार सुरू केला.
प्रचार हळूहळू वाढत गेला. लाखो फोटो वाटले, लाखो मासिकं वाटली, स्वामी चरित्र सारामृत वाटलं, स्वामी उपासना, काही नाही जेवढं करायचं तेवढं स्वामींनी आमच्याकडं करून घेतलं. परंतु नंतर वाटलं आता आपण जाणं योग्य नाही, कारण काही गोष्टी पटल्या नाही तर आपण जाऊ पण नाही, वितंडवाद घालू नये. म्हणून स्वामींना सांगितलं की आता तुम्हीच माझ्याजवळ थांबा. आणि त्यानंतर मग गाणगापूरचा प्रचार वाढला आणि त्यानंतर पिठापूर ह्या सर्वोच्च स्थानात महाराजांनी जवळ केलं. तिथं स्वामी समर्थ भवन बांधलं आहे आणि मी श्रीपादांच्या शेजारीच कायम बसलेला असतो. तर अक्कलकोटच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाविकांच्या अपेक्षा वाढणं निश्चितच आहे, परंतु दिवसेंदिवस तिथेही गर्दी वाढत चाललेली आहे. काय करावं हा आपला विषय नाही, कोण करल हेही आपल्या हातात नाही, परंतु अनेक भाविकांनी मला सांगितलेलं आहे. म्हणून मी वटवृक्ष स्वामी मंदिराचे जे प्रमुख ट्रस्टी आहेत आणि इतर ट्रस्टी महेश इंगळे माझे मित्र आहेत, आमच्या दादांचं आणि महेश इंगळे सरांचं आणि महेश इंगळे सरांच्या वडिलांचं अतिशय जवळचं स्नेहसंबंध होते. महेश इंगळे सरांच्या वडिलांचे माझे स्नेहसंबंध होते. महेश इंगळेंचं अलीकडं माझी भेट झाली नाही, परंतु भाविकांच्या अडचणी आणि त्यांच्या वाढत्या अपेक्षा लक्षात घेऊन मी त्यांच्याबरोबर एकदा चर्चा करेल. जी चर्चा होईल ती व्हिडिओद्वारे मी टेप करून ठेवेल. तुमच्या ज्या सूचना आहेत त्या मी त्यांना दाखवेल. त्यांना एक स्वतंत्र मी पत्र देईल की अनेक भाविक महाराष्ट्रातून येतात, भविष्यात आणखी गर्दी वाढणार आहे, तर या गोष्टी तुम्ही निदान एवढ्या तरी केल्या तरी भाविकांना आनंद होईल. ज्या सूचना आहेत त्या एक परत आपण महेश इंगळे सरांना पाठवावी, ते त्याची दखल घेतील, त्याची एक परत मला पाठवावी, मी सुद्धा त्यावर अभ्यास करेल आणि जेवढ्या गोष्टी भाविकांसाठी चांगल्या पद्धतीने करता येईल त्या आपण निश्चित करू. कारण स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहे, कुठेही वितंडवाद होणार नाही. शेवटी सांगणं आपलं काम आहे, करणं त्यांचं काम आहे, पण सांगणंसुद्धा फार महत्त्वाचं आहे. एक दोन भाविकांनी परवा मला व्हॉट्सअप पाठवला की तिथं अरेरावी होती किंवा अमुक काय होतं तमुक काय होतं, सर्व गोष्टी आताच मी जाहीर करणं योग्य नाही, परंतु भाविकांना निश्चितच काही दिवसामध्ये याच्यात बदल जाणवल. पण याचबरोबर अक्कलकोट मंदिरात येणाऱ्या भाविकांनीसुद्धा थोडी शिस्त पाळावी, गोंगाट करू नये, फोटो काढण्याची गडबड करू नये, पळापळ करू नये, गप्पा गोष्टी करू नये. तुम्ही शिस्त राखली तर शिस्तीने सगळं होणार आहे. संस्थान शिस्तीसाठी काही ते प्रयत्न करत, पण शेवटी वागणं तुमच्या हातामध्ये आहे आणि वागणं हातात असेल तर बदल होणंही अगदी सोपं आहे. परंतु दिवसेंदिवस भाविकांच्या अपेक्षा वाढत चाललेल्या आहेत.
खरं म्हणजे अक्कलकोट फार पुढं जायला पाहिजे होतं, ते का गेलं नाही हे भाविकांना माहिती आहे, पण अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या सूचना आहेत त्या अगोदर आपण अक्कलकोट मंदिराला पाठवाव्यात. वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर, मुक्काम पोस्ट अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, चारशे तेरा दोनशे सोळा हा पिनकोड नंबर आहे. आणि त्याची एक प्रत मला सतीश कुलकर्णी, संपादक, अक्कलकोट स्वामी दर्शन, सहाशे अठ्ठ्याहत्तर, दक्षिण कसबा, सोलापूर चारशे तेरा शून्य शून्य सात या पत्त्यावर एक प्रत पाठवली तर त्याचा मला पाठपुरावा करता येईल. शेवटी प्रयत्न माझ्या हातात आहेत, परंतु मला खात्री आहे स्वामी समर्थांचा आशीर्वाद गेली पन्नास वर्ष आमच्या कुटुंबावर आहे. ट्रस्टी पण चांगले आहेत, तेही विचार करतील आणि भाविकांना निश्चितच लवकरात लवकर चांगला बदल या वटवृक्ष स्वामी मंदिराच्या परिसरात आणि मंदिराच्या आतल्या बाजूला दिसेल आणि तसा दिसावा यासाठी मी स्वामी समर्थांना प्रार्थना करतो. आम्हा सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि येणाऱ्या भक्तांना चांगली बुद्धी देऊन त्यांच्याकडून चांगलं वर्तन घडू देत आणि ते घडण्यासाठी आम्हीसुद्धा प्रयत्नशील राहू. आम्हाला आशीर्वाद द्या. नमस्कार.